महेश गौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस सी ए किशन भुतडा आणि डॉक्टर सोनल चांडक यांना जाहीर. महेश प्रोफेशनल फोरम्स पुणे संस्थेतर्फे महाराष्ट्रातील माहेश्वरी समाजातील उल्लेखनीय व्यक्तींना देण्यात येणाऱ्या महेश गौरव पुरस्कार दोन हजार पंचवीसची घोषणा करण्यात आली आहे. यावर्षीचा मान इचलकरंजी येथील उद्योजक व अक्षय ऊर्जा क्षेत्रातील भरीव योगदान देणारे, विविध शैक्षणिक संस्थांच्या माध्यमातून समाजकार्यात सक्रिय असलेले सी ए किशन भुतडा आणि अमरावती येथील प्राध्यापिका समाजसेविका डॉक्टर सोनल चांडक यांना मिळणार आहे. किशन भुतडा यांना मॅन ऑफ सबस्टन्स तर डॉक्टर प्राध्यापक सोनल चांडक यांना वुमन ऑफ सबस्टन्स या पुरस्काराने गौरवण्यात येणार आहे. हा पुरस्कार सोहळा शनिवार दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता पुणे येथील doctor Shamrao Kalmadi high school auditorium येथे पार पडणार आहे. या कार्यक्रमाला एम एफ पी संस्थेच्या चौदा चॅप्टरचे सदस्य, एम एफ सी टी ट्रस्टचे पदाधिकारी, माहेश्वरी समाजातील मान्यवर तसेच मुख्य प्रायोजक अद्वैत एनर्जी ट्रान्झॅक्शन लिमिटेडचे मालक श्री शालीन शेठ, महेश नागरी मल्टीस्टेट क्रेडिट सोसायटीचे मुख्य कार्यकारी अधिकारी मगराज राठी, महेश सहकारी बँक लिमिटेडचे चेअरमन श्री जुगल किशोर पुंगलिया आणि वुमन ऑफ सबस्टन्स पुरस्कार प्रायोजक सौ कांता तोष्णीवाल उपस्थित राहणार आहे. या संदर्भाची माहिती महेश प्रोफेशनल फोरम सेंट्रलच्या अध्यक्षा सौ प्रीती जाजू व कार्यक्रम संचालक राहुल डागा यांनी दिली आहे.